नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF गाई बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्यापैकी आपण टॉपच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गाई पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा मित्रांनो. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. जर्सी गाय असतील, म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, शेळी बाजार असेल, संपूर्ण जेवढे काही सांगोला बाजारामध्ये पशु येत असतात त्यांची बऱ्यापैकी आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे आपल्याला संपूर्ण गायींचा बाजार त्या ठिकाणी समजून जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करत चला मित्रांनो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
एक तर होगी रांडच्या नोट क्वालिटी.
ओ नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कवठे महांकाळ, धुळगाव.
हो बर, किती गाय आणल्या होत्या?
सहा आणले होत्या, आता दोन राहिले, हे एक आणि ती एक.
सहा आणल्या होत्या. किती राहिले त्या? दोन राहिले त्या. बर, म्हणजे किती वेळ येतात आहे?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला किती चालले?
दुसऱ्या यात्रा 22-23, 22-23.
22-23 चालले. दुधा बोलीत मिळणार आहे गाई?
होय होय.
बर, तर मित्रांनो 22-23 लिटर गाईनं दूध दिले दुसऱ्या वेताला. बघू शकताय, चांगल्या क्वालिटी पॅचला वगैरे चांगली गाय आहे. दाताला कशी?
दाताला जुळले, कड दातावर.
दाताला कडदातावर मी थोडक्यात जुळले.
हा हा जुळले.
बरं, किंमत किती सांगताय?
किंमत ही 95
95,000 सांगायला.
सांगायला, 95.
व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत सुटन?
सुटली की 60 पर्यंत, 60 65, 60 65 फायनलच द्यायची.
60 आला दे, 60 आला सोडाय. फायनलमध्ये द्यायची किंमत सांगितली.
हा,
बरं, तर 22 लिटर जे गाय मित्रांनो 60,000 रुपयाला द्यायची असं मालकाचं म्हणणं आहे. जर कोणाला लागले तर आपण त्यांचा नंबर देणार आहोत, संपर्क साधायचा आहे. ती पलीकडल्या गाईकडे जाऊया. तर ही गाय बघू शकता, किती वेळ येतात आई?
ते पहिला आहे.
दाताला?
दोन दात.
दाताला दोन दात, पहिला रो. बघू शकता.
दिले खरं, दिले दिले.
दिली काय? झाला व्यवहार? कितीला झाला?
1.5 ला.
1,05,000ला ह्या गाईचा व्यवहार झालाय. मालकाचं सांगणं आहे त्यांचं. किती चालेल दुधाला ही?
ही चालेल की 22-23, 22-23.
चालेल.
होय.
बघू शकता मित्रांनो, एकदम ठेप्याला वगैरे ऑर्डर वगैरे बघू शकता, गाई चांगली. किती आणल्या होत्या म्हणला गाई?
सहा.
सहा. आता एकच राहिली म्हणायचं तेवढी.
हा एकच.
आपला मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर 8767 104072.
हा, 10 40 72.
72.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हे जे फक्त कपाळ बघा, कपाळ फक्त खालचं त्याचं.
हो नमस्कार, कुठल्या गावचं?
नमस्कार. बावडा.
इंदापूर बावडा.
हा, इंदापूर बावडा.
बर, किती वेळ येतात आई?
ही दुसऱ्या येतात आहे.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले?
पहिल्यावर 12-12 लिटर पिळले.
12-12 लिटर एका टायमाला. किती किंमत सांगितली?
सांगा 1.20 आहे.
1,20,000. तर मित्रांनो,
पुढच्या एवढा आठवडे सोडला ना, एक 10 एकच वासरू आहे ती.
तर 1,20,000 मालकाने किंमत सांगितली. काय होईल व्यवहारला बसल्यावर? व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
होईल काय 10-5 हजार इकडे तिकडे लाखापर्यंत होईल.
लाखाच्या आतनं सुटेल? लाखापर्यंत होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, लाख आलं एका पेटीला द्यायचं आहे.
बघू शकताय, मागणी तर 90 पर्यंत होते.
कोणी तर दिला असेल का हो दादा 90 ला ह्याला आम्हाला वस्त्र क्वालिटीचा.
बरं ऐका की, हाव काय ऐका की, तुम्ही तज्ञ आहे, वस्तू ओळखली म्हणून तुम्हाला
दादा ही फक्त त्याचं का बघा, फक्त त्याचं खालचं ही बघा, ही बघा, फक्त त्याचं ही ही बघा, ही फडक. अहो पुढच्या आठवड्यात त्याला बसा येणार नाही, एक आठवडा ठेवल्या वगैरे. हा पुढच्या आठवड्यात एक 10ला एकाची गाय आहे ती, काय बी नाही ती.
गाईचा व्यवहार चालू आहे.
फक्त गाय ओळखा फक्त तुम्ही.
फक्त.
हा एवढा आठवडा काय ठेवले ना, मग पुढच्या आठवडे काय बघायचं.
कितीपर्यंत मागितले? कितीपर्यंत मागितले?
92ला मागते तिथं.
92ला मागते गाय.
वस्तू आहे दादा, एवढा आठवडा राहिला का नाही? एवढा आठवडा राहिली का नाही? एक दहाची वस्तू आहे एवढा आठवडा. लक्ष्मीचं एक झाला
खरंच एक 10 पुढच्या आठवड्यात नाही तरी ना.
ना ना, एवढा विचार करू नका हो आम्हाला, एवढा विचार करू नका तुम्ही.
हा हा विकायची नाही वस्तू पण क्वालिटीची आहे ती, काय बी नाही ती.
जुगार नाही खेळत,
हा दुसऱ्या देशात कालवडा आहे साधा.
जुगार नाही खेळत तुम्ही.
हिशोबान बोल.
जाऊन नाही होणार हिशोबानच बोललोय, तुम्ही शिवा आता.
बघू का तुम्ही गावण्या गावण्या घेऊन टाका, डोबरा टाका.
तुला तर काय मी लय लय बी तुला काय लय तुम्हाला नाही बोलत, तुम्हाला पटलं तर घ्या, त्यांना पटलं तर ते द्या.
नाही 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 नाही. आम्ही बरोबर. कसं काय सांगा आम्हाला, सांगू नाही नाही.
काय राव तुम्ही बी बाय मोडायला लागला राव.
तुम्ही पण रावलाय आता हे करायला लागला. नाही नाही मग राहू दे मग. एवढा आठवडा ठेवला मग केवढ्या लिखते दिवस माहिती
लक्ष्मीची पण अजून कोणाला तेवढं मी म्हणलो तिथं तुम्हाला आता 11 दिला ते दिलाय दादा. द्या काय होत नाही बघ. लावा लावा अण्णा.
नाही अण्णा, घ्यायला नाही आम्हाला.
काय अण्णाला काय असं कुठं असतं व्हय राव?
ही बघा फक्त त्याचं फडक. एवढा आठवडा ठेवला एक 10ला गाई कशी गाय आहे ती, केवढी गाय राव तुम्ही गाय ओळखाय फक्त.
एवढं राव मधल्या माणसात तुम्ही शब्द शिवाय आणल्यावर मला 90ला अजून मिळल्यावर मला मला आता मागून बिगून बोलत एवढा आठवडा एक झाला की
पण एवढा आठवडा राहिले एवढं एवढा आठवडा राहिले एक 10ला गाय ती इकायची नाही, पण पुढच्या आठवड्यात ठेवल्या, पण आम्ही इथं घेतलेली म्हणून कच्ची आणली बरोबर.
ही काही नाही हो. अहो 92ला 93ला असल्या काय मिळायला लागलं, येड लागलं काय तुम्हाला?
गाय मी तुम्ही मिळायला लागल्या वस्तू पण कॉलेज डॉक्श एवढी गाय राव माझ्या राव, केवढी गाय गाय ओळखाय फक्त तुम्ही.
6 दात तुम्ही शिजवून दुसऱ्या चार फक्त तुम्ही शिजवून सगळं शिजले.
हा फडक्याला नाही करणार का. गाय गेली की नोट गेली.
बोल दाद्या, बोल फक्त तू बोलला का काय तुला शिवते बोलला काय देणार नाही तुला.
गाडा काय हा हा, जाऊ दे, जाऊ दे.
दादा, फक्त गाय आहे बघा. एक आठवडा राहिला, एक आठवडा राहिले का नाही?
नोट गेली की काय गेली? हा हा, लावा लावा तुम्ही जाऊ
एक दहाची गाय आहे बघ. एक आठवडा राहिले, एक दहाची गाय आहे बघ. एक आठवडा राहिले, एक दहाची गाय. फक्त तू डोक्यात आण. बोल, मी गाय शिवणार.
हा, गाय फक्त ओळखायची.
एक शब्द बोलला गाय शिवणार.
नाही, नको म्हणते, नाहीच म्हणतोय हो.
एक शब्द बोलला गाय शिवणार. मी काय म्हणतो दादा, तुला आता किंमत जर असेल ना माझी, एक नाही का औषध ना.
नाही का औषध तरच म्हणतोय.
एक शब्द बोल काय बी, तुला काय देणार
बरं, मी काय म्हणतो, मी काय नाही, शब्द बोलत नाही आता, शब्द टाकलाय मी.
फक्त आठ मोड फक्त.
नाही नाही
ऐक की, त्यांना विचारलं हो मला हो, फक्त आठ मोड. आठ तुझ्या मनानं काय बोलायचं, काय बोलायचं?
नाही नाही, माझ्या मनानेच बोलतो.
आठ फक्त, आठ मोड फक्त, आठ फक्त बोल तू.
कपडा भर चला, कपडा भर चला, कपडा.
आठ मोड तुझ्या मनाने फक्त काही शिवणार मी.
बरं, असू द्या, असू द्या, वर 500 द्या.
फक्त आठ मोड.
बरं, असू द्या, 500 नाही, 500 500 शेवट.
शेवा.
करा चेक.
चेक करा
ओ, चेक करा.
का पाहिजे काय नाही.
हा, ती दोन घेतले ते की.
ते पिकअपला सांगितलंय ना, ते आपलीच गाडी आहे.
हा हा, पाटील.
ओ दादा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. एरंडोली मिरज.
बरं, तुम्ही घेतले का?
हा, ही 90ला घेतली.
कितीला घेतले? 90 90 100ला.
100.
बरं ठीक आहे. मित्रांनो, आता बघितलेल्या गाईचा व्यवहार झालेला आहे. 90,000 वर 100 शेंडी लावून त्या ठिकाणी घेतलेला आहे.
हा, शेतकरी.
तुम्ही काय व्यापारी आहे, शेतकरी? कशासाठी? दुधासाठी घेतले?
दुधासाठीच घे.
किती बोलीत दिले दुधाची?
दुधाची बोली काय 23-24 सांगितली.
23-24 सांगितले, म्हणजे 20चं तर माप आरामात चालणार आहे.
हाय, 20चं तर आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, ही लाईव्ह व्यवहार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे दादाने. तुम्ही शेतकरी आहे दादा?
हा, शेतकरी.
बरं, ही शेतकऱ्यानं व्यापाऱ्याजवळ जी गाय घेतली 90,000 गाय बघू शकता मित्रांनो कशी आहे गाय, चांगल्या पद्धतीची गाय. थोडा अजून कास करणार आहे, चेक करायचं काम चालू आहे.
चेक करून घ्या, चेक करून.
काय काय वैशिष्ट्य बघलं गाय?
गाईचं वैशिष्ट्य काय, गाई सुद्धा आहे बाकीची सडाला चौकाला हा कासल दूध देणार आमच्यापाशी 20-22 तर देणार नाही, 22 तर नेणार.
चांगली आहे. कळेल का? दूध देईल का? देणार. बर, तर मित्रांनो अनुभवी दादा आहे, त्यामुळं 20-22 लिटर दिला असं यांचं म्हणणं आहे. बरं, किती गाय घेतले आज?
आता पहिलीच घेतली.
पहिलेच घेतले. बरं, किती गाय घ्यायचे तुम्हाला?
आम्हाला काही घ्यायचे अजून मस्त 4-5.
बरं बरं, तुमचं काय म्हणजे फार्म आहे काय गोटा?
हा, गोठा आहे.
किती गाय येते?
आता सध्या आहे ते की 20.
20 गाय येते.
होय.
बरं, तर मित्रांनो 20 एक गायचा गोठा आहे. कुठलं गाव म्हटलं?
एरंडोली मिरज.
मिरज तिकडे आहे. ठीक आहे ठीक. मोबाईल नंबर द्या दादा.
9545 56 2008.
हां ठीक आहे दादा, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. अकलूज.
अकलूज. किती वेळ येतात आई?
दुसऱ्या हाताचा आहे.
दुसऱ्या येतात. दाताला कसं आहे?
सहा दाते.
सायदाती.
पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
9-10 9-10 चाललंय.
9-10 लिटर चाललेला आहे.
हा.
बर, आता 9-10 9-10 चालेल की?
हो, 100% चालेल.
100% 9-10 लिटर चालेल असं म्हणणं आहे यांचं. किती दिवस बाकी आहेत अजून?
अजून 10 दिवस बाकी आहेत त्याला.
10 दिवस घेईल.
हो.
बर, किंमत किती सांगताय?
किंमत सांगायला 95,000.
95,000 किंमत.
हा.
व्यवहारला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हो, होईल कमी जास्त.
कितीपर्यंत? 70-75 पर्यंत सुटेल?
हो, सुटेल की.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय 9-10 लिटर मापाची गाई एक 70,000पर्यंत भेटते बाजारामध्ये. जे शेतकरी घरून व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी आपण विशेषतः हे व्हिडिओ ह्या प्रकारच्या गाय अटेंड करतोय. किती गाय आणल्या होत्या दादा?
गाय आणली होती आपण 8.
किती विकल्या?
त्यातल्या 5 विकल्या.
काय भावाने दिले त्या?
90-95च्या भावाने.
90-95. बर, आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
10-11 10-11 लिटरच्या बोली.
बरं, आणि गाईचा काय प्रॉब्लेम आला तर? अंग सड गाईला गाई बदलून द्या ना.
गाईला गाई परत. हो.
बाबा ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
88 88 13 80 80.
13 ठीक आहे, धन्यवाद दादा.
80 80.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज लाईव्ह व्यवहार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा व्यवहार कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, ज्यांनी कोणी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला आहे त्यांनी कमेंटमध्ये त्या ठिकाणी कमेंट करायचे, पूर्ण व्हिडिओ बघितला अशी कमेंट करा मित्रांनो. मी आपला मनपूर्वक आभारी आहे शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.